हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही मस्तच असाल. तर व्हिडिओची सुरुवात आपण इथे देवांपासून, स्वामींपासून करूया. स्वामी महाराज तुमच्या मनातील सगळ्या इच्छा पूर्ण करो अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते. तर सकाळची नित्यपूजा, सगळ्या देवांना वगैरे आंघोळ घालून धूप दिवा वगैरे लावत असते. इथे स्वामींसाठी मी लोटा भरून ठेवते पाणी, आणि हे पाणी आपण तीर्थ म्हणून घ्यायचं आहे घरातल्यांनी सगळ्यांनी. स्वामींचा आशीर्वाद लाभतो. तसेच बघा इथे पक्ष्यांना रोज मी धान्य वगैरे, तुळशीला पाणी, अगरबत्ती लावत असते आणि त्यांना सवय झाली असं कावळा, वेगवेगळे पक्षी येत असतात, त्यांना चपाती भाकरी वगैरे असं काही धान्य ठेवत असते मी आणि पाणी ठेवत असते. तर त्यांना रोज सवय झाली आणि खरंच खूप छान वाटतं. एवढी पॉझिटिव्हिटी येते ना की आपल्याला ते दृश्य पाहिलं ना तरी खूप पॉझिटिव्हिटी येते आणि एवढं छान वाटतं. आता आंघोळ झाल्याबरोबर बघा मी देवपूजा वगैरे केली, त्यानंतर इथे स्किन केअर. तर आंघोळ झाल्या झाल्या थोडी स्टीम आपण घेतली पाहिजे. आठवड्यातून एक ते दोन वेळा तरी घ्यायची आहे. तुम्हाला सकाळी नाही जमलं तरी तुम्ही रात्री झोपण्या अगोदर अशी स्टीम घ्यायची आहे आणि एक पाच ते सात मिनटं आपण स्टीम घेतली ना चेहऱ्याला की खूप छान चेहरा आपला नितळ, स्किन नितळ होते. पुन्हा चेहऱ्यावरचे काही पिंपल्स, मुरुम, डाग वगैरे, पिगमेंटेशन वगैरे छोटे छोटे स्पॉट येतात बघा वाढत्या वयामध्ये, ते हळूहळू रिमूव्ह व्हायला लागतात. आणि मी तर ही सवय आहे मला पहिल्यापासून, कारण माझ्या पण चेहऱ्यावर खूप पिंपल्स वगैरे डार्क सर्कल्स होते, परंतु मी काही सवयी अशा स्वतःला लावल्यात ना, त्यामुळे कशी ती सवय लागली आणि आपण नेहमी असं अपडेट असलं ना की बघा छान वाटतं. आता तुम्हाला थंबनेलवरनं लक्षात आलंच असेल की आपल्याला सतत आळस, थकवा जाणवतो किंवा खूप कामाचा कंटाळा येतो. कोणी नसलं की असं दुपारच्या वेळात सारखं झोपावंसं वाटतं किंवा एका जागी आपल्याला बसलं तर उठावंसं वाटत नाही, असं गृहिणींना, काही गृहिणींना होत असतं. तर त्यावरच आज व्हिडिओमध्ये तुम्हाला सोल्युशन भेटणार आहे. तर बघा आता आपण सगळी घरातली कामं आवरतो आणि दुपारच्या वेळामध्ये आपल्याला कंटाळा येतो. मग आपण अशा वेळेस काय करायचं की आपण कशात ना कशात मन रमवायचं, म्हणजे काही ना काही घरातलं काम किंवा स्वतःला तुम्ही वेळ द्या, स्वतःला पॅम्पर करा अहो म्हणजे रिकाम्या वेळामध्ये. आता इथे बघा मी स्टीम घेतली, थोडंसं ब्लॅकेट्स वगैरे हे रिमूव्हरने मी काढले. म्हणजे काय होतं की स्किन छान आणि अगदी क्लीन राहते आपली. चेहऱ्यावर, नाकावर, इथे चीनवर बघा छोटे छोटे ब्लॅकेट्स व्हाईटेड्स जमा होतात वाढत्या वयामध्ये आणि मग काही काहींना तर माहितीसुद्धा नाही की हे रिमूव्हरने काढायचं म्हणून. तर आपण स्टीम घेतली ना की ते सगळे ओपन पोज होतात आणि त्यातले जे बघा बारीक कण वगैरे असतात ना, व्हाईट हेड्स रे किंवा ब्लॅक हेड्स, ते असं रिमूव्हरने आपण काढायचं. हे तर हे रिमूव्हर तुम्हाला कॉस्मेटिक शॉपमध्ये सहज मिळेल. तर ते असं आपण वस्तू आणून ठेवल्या ना की आपल्याला पाहिजे तेव्हा वापरता येतात आणि जेव्हा आपल्याला म्हणजे वाटेल त्यावेळेला आपण करू शकतो. तर आता मी आंघोळ केल्यानंतर बघा देवपूजा वगैरे झाली, थोडंसं स्वतःला पण वेळ दिला, स्टीम वगैरे घेतली, ब्लॅक हेड्स व्हाईट हेड्स काढले, फ्रेश झाले आणि त्यानंतर इथे मुलांना आज सुट्टी आहे तर इथे पोहे बनवले नाश्त्याला. तर आहारसुद्धा आपण असं हेल्दी घेतला पाहिजे जेणेकरून आपल्याला एनर्जी येईल, फ्रेश वाटेल. तर कधी तुम्ही असं नाश्त्यामध्ये फ्रूट वगैरे किंवा सॅलड जेवणामध्ये घ्यायचं आहे. सकाळचं नाश्त्यामध्ये बघा तुम्ही असं ओट्स, ओट्स चिला वगैरे घेऊ शकता, स्प्राउट्स, मोड आलेले कडधान्य वगैरे घ्यायचे आहे. तर आता बघा कामांचं रुटीन. आता आपल्याला सतत आळस, थकवा, कंटाळा येतो. तर का येतो आपल्याला कंटाळा, आळस, थकवा? तर आपण सकाळी उठल्याबरोबर काय करतो की आपण मोबाईलला महत्त्व देतो, मोबाईल घेतो. हां, मोबाईल घ्यायचा पण कामानिमित्तानेच घ्यायचा. थोडंफार काय महत्त्वाचं आहे ते आपण बघू शकतो आणि त्यानंतर मोबाईल बाजूला ठेवून आपल्या कामांचं जे टाईमटेबल नियोजन केलेलं असतं तर ते आपण सुरुवात केली तर नॉनस्टॉप कामं भरपूर सारी उरकतात आणि आपल्या स्वतःला वेळ मिळतो. आता बघा मी नाश्ता झाला की लगेच मला माहिती आहे दुपारचं जेवण. आता सुट्टीचा दिवस माझा असाच असतो, सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण, त्याचबरोबर सगळी घरातील कामं. आता तुम्हाला माहिती आहे वॉशिंग मशीन घेतली तर माझी भरपूर कामं सोपी झालेली आहेत आणि पटापट कामं उरकत आहेत. तर आता मी माझं रोजचं असं म्हणजे काही ना काही टाईमटेबल असं मी रोजचं वेगवेगळं बनवतच असते. आता मी नाश्ता केला की लगेच मग मी कुकरला बघा भात आणि मसूर लावून घेतले, तीन ते चार शिट्ट्या घेतल्या. त्यानंतर आता इथे मसूर मसूरची भाजी करणार आहे. अगदी झटपट होते, पाच ते सात मिनटामध्ये होते. कांदा टोमॅटो बारीक कट केला, कोथिंबीर बारीक कट कट केली. आलं लसणाची पेस्ट मी दोन दोन दिवसांनी फ्रेश फ्रेश बनवते, जास्त दिवस बनवून ठेवत नाही, कारण मला सकाळचं पण असतं टिफिन वगैरे आणि रात्रीची पण रस्सा भाजी असते, त्यामुळे मी असं दोन दोन दिवसांनी बनवून ठेवते. तर हे सगळं कामांचं नियोजन माझं रोजचं असतं. आणि मला घरामध्ये फॅमिलीला वेळ द्यायचं म्हटलं आपल्या गृहिणींना तर मग ह्या सगळ्या गोष्टी अगदी फार भाज्यां क्लीन करण्यापासून तर अगदी घर क्लिनिंगपासून पुन्हा स्वतःला, मुलांना, नवऱ्याला सगळ्यांना वेळ द्यावा लागतो आणि त्याच्यातच पूर्ण दिवस जातो. तर आता बघा मसूर हे मी तीन ते चार शिट्ट्या घेतल्या, छान असे शिजलेले आहेत. तर फोडणी दिली, त्यामध्ये मसूर आणि थोडंसं बघा इथे कूट टाकायचा, चवीनुसार मीठ टाकायचं आणि थोडंसं ग्रेव्हीच बनवायचं. खूप छान लागते भाजी, अगदी हॉटेलसारखी झटपट पाच ते सात मिनटामध्ये भाजी होते आणि कुकरला छान शिजलेले आहे. तर भाजी लगेच फोडणीला दिली, कुकर झाला. आता पीठ वगैरे भिजवून ठेवलं की चपाती किंवा मग दुपारच्या वेळात भाकरी वगैरे केली तरी होऊन जातं सुट्टीच्या दिवशी, किंवा संध्याकाळच्या वेळेला एक टाईम भाकरी असते. म्हणजे असं आपण हेल्दी रुटीन पण ठेवणं गरजेचं आहे. आणि आपण हेल्दी जेव्हा आहार घेतो ना तेव्हा आपल्याला खूप सारी एनर्जी येते. आपण शक्यतो काय करायचं की फास्ट फूड किंवा चरबीयुक्त आपण असे पदार्थ अवॉइड करायचे आहेत. घरामध्ये सुद्धा आपण हेल्दी बनवायचं जेणेकरून मुलांना पण ती सवय लागेल. आणि आपण जेव्हा प्रोटीन कॅल्शियमयुक्त आहार घेतो ना तेव्हा आपल्याला खूप सारी एनर्जी येते. आणि फास्ट फूड वगैरे किंवा बाहेरचे पदार्थ सतत खाल्ले ना की आळस येतो, फॅट्स वाढतात, वजन वाढतं आणि मग आपल्याला आळस आणि कंटाळा येतो कामांचा. आणि खूप वजन वाढलं ना की मग आपल्याला थकवा पण जाणवतो. थोडं काही काम केलं ना की बघा आपल्याला दम लागतो किंवा कंटाळा येतो, कामामध्ये उत्साह राहत नाही. त्यामुळे वजनसुद्धा आपल्या वयानुसार मेंटेन ठेवायचं आहे आपण. आणि सतत हालचाल केली ना की आपलं शरीर आहे ना बघा हलतं चालतं राहतं आणि आपल्याला खूप सारा उत्साह येतो. तर हे माझ्या स्वतःच्या अनुभवावरनं मी तुम्हाला सांगते. आणि माझं रोजचं कामांचं नियोजन असतात. आता व्लॉग म्हटलं तर रोजची धुणं भांडी वगैरे असतातच. आता हे कोणाला चुकलं नाही आपल्या गृहिणींना, रोजचं ते घ रोजचं सगळ्यांचं रुटीन तेच असतं. फक्त हां, टायमिंगनुसार कोणाला सकाळचा टिफिन असतो, कोणाला नसतो, तर कोणाला उशिरा असतो. परंतु आपण आपल्या रुटीनप्रमाणे एक टाईमटेबल रोजचं बनवायचंच आहे. गृहिणी असलं किंवा तुम्ही वर्किंग वुमन्स असाल तरी प्रत्येकाचं रुटीन असतंच. आणि काही ना काही बघा असं डोक्यामध्ये विचार असतात. आता बघा मशीनला कपडे लावली, भाजी वगैरे फोडणीला दिली, मशीनला कपडे पण झाले. रेग्युलरचे कपडे अर्धा तासाचं टायमिंग सेट केला आणि अर्धा तासामध्ये छान कपडे असे निघाले. तर खरंच खूप कामं सोपी होत आहेत. आणि खूप दिवसापासून चाललं होतं मशीन घ्यायची मशीन घ्यायची, शेवटी ह्या दसऱ्याला मशीन घेतली. आणि आपण म्हणतो ना की प्रत्येक गोष्टीला एक ठराविक वेळ असते आणि ती वेळ ठरलेली असते, त्या वेळेतच ते होत होत असतं किंवा काही घडत असतं. तर असंच काहीसं झालेलं आहे. आणि शेवटी योग आला आणि मशीन घेतली. तर आता बघा पीठ भिजवलं, पीठ एक दहा पंधरा मिनटं भिजलं की चपाती लगेच करायला घेते. आता चपाती, मसूरची भाजी, भात आणि चपाती गरमागरम करायचा आणि लगेच जेवायला घेतो. आणि फार वेळ लागत नाही, अगदी पंधरा ते वीस मिनटामध्ये जेवण बनवून होतं. तर आता इथे चपात्या बनवत आहे, कपडे वगैरे सुकायला टाकायची, त्यानंतर मग पुन्हा फरशा वगैरे सर्वात शेवटी मी पुसत असते. म्हणजे काय होतं की सगळी कामं पटपट उरकतात आणि स्वच्छ क्लीन पण राहतं मग. आणि दिवसभर असं मग खराब पण होत नाही आणि आपल्याला पण फ्रेश जाणवतं. त्यामुळे आपण असं कामांचं नियोजन करायचं आहे. आणि मग लगेच इथे जेवायला घेतलं तर दुपारचे दोन वाजले. म्हणजे आपण नाश्ता जेवण हे सुद्धा आपण वेळेत करणं गरजेचं आहे. काही गृहिणी कशा असतात की अरे हां एकदाच खायचं किंवा मग भूक लागत नाही, परंतु आपण जर योग्य वेळेत जर आपण आहार व्यवस्थित घेतला तर आपल्याला ती सवय लागते आणि आपलं शरीरसुद्धा थकत नाही, एक एनर्जी येते आपल्याला. आणि खाल्लं ना तरी हेल्दी खायचं. तर कपडे हो होईपर्यंत मी चपाती वगैरे करून घेतली. आणि बघा ब्लॉग शूट करायचं म्हटलं तर सोपं नाही आहे. म्हणजे प्रत्येक काही ना काही करायचं असलं की तिथे कॅमेरा न्यायचा, ट्रायपॉडला लावायचा, शूट करायचं. मुलं असली तर थोडीफार मदत करतात. आता मृणाल इथे जेवायला घेताना वगैरे शूट थोडं त्याने केलं. त्यानंतर मग पुन्हा व्हिडिओ सगळे आतमध्ये गॅलरीमध्ये घ्यायचे, एडिटिंग करायचं. एडिटिंगला फार वेळ जातो. म्हणजे आपण म्हणतो ना की जॉब करतो, आठ तासाची ड्युटी, तसं अगदी तसंच आहे. प्रत्येक ठिकाणी मोबाईल न्यायचा, शूट करायचं, एडिटिंग करायचं.
टेक्निकल काही इश्यू येत असतात, तर भरपूर सारे असे प्रॉब्लेम येत राहतात आणि मग रेग्युलर असे व्हिडिओ कधी कधी तर येतसुद्धा नाहीत, असं होतं. असो, आता इथे कपडे वगैरे मशीनमधून काढले, सुकायला टाकले, ऊन छान पडलेलं आहे. तर बघा दोन दिवसाचे कपडे इथे खुर्चीमध्ये असे ठेवते, कारण हवेने छान सुकले की मग वास वगैरे येत नाही आणि पूर्ण सुकल्यानंतर मग घड्या वगैरे करून मी असं ठेवत असते. तर दुपारपर्यंत भरपूर सारी कामं उरकली जातात, त्याचबरोबर स्वतःला पण मी वेळ देत असते. म्हणजे आपण असं गृहिणींनी स्वतःचं टाईमटेबल बनवून स्वतःला अपडेट पण ठेवलं पाहिजे. छान असं ड्रेसिंग करा, तुम्ही घरामध्ये जरी असाल तरी पण स्वतःला छान असं अधूनमधून पॅम्पर करत चला आणि खरंच खूप छान आपल्याला एक एनर्जी येते. आपण बघा एखादा छान लूक केला आणि आपण आरशासमोर गेलं की आपल्याला किती छान वाटतं. आपण अरे हां, स्वतःला आपल्याला माहिती आहे की आपण छान दिसतोय, सुंदर दिसतोय. त्यामुळे इथे प्रत्येकजणच सुंदर आहे. त्यामुळे आपण पहिलं स्वतःला छान ठेवलं गरजेचं आहे, फिट ठेवणं गरजेचं आहे. आरशात कधी स्वतःला असं छान तयार होऊन बघा, स्वतःशी बोला तुम्ही, बघा किती छान वाटतं. आणि असं जर जेव्हा आपण करतो ना तेव्हा आपल्याला एक एनर्जी येते, थकवा जाणवत नाही आणि आपल्याला माहिती आहे आपण छान दिसतोय म्हणून. त्यामुळे समोरच्याने आपल्याला छान दिसावं म्हणून नाही, तर आपल्या स्वतःसाठी आपण छान राहायचं. असो, आता इथे बघा मशीन घेतल्यानंतर मशीन खाली ठेवण्यासाठी स्टँड मागवलेला, तर ऑनलाईन ॲमेझॉनवरनं स्टँड मागवलं, तर खूप छान आहे क्वालिटी वगैरे. तर इथे आज पार्सल आलं तर मृदुल खोलत आहे. आता हे फिट करून मशीन त्याच्यावर ठेवले की मग खाली कचरा वगैरे किंवा ओलसर वगैरे होणार नाही आणि स्वच्छ क्लीन राहील. आणि घरात जरी आपण असलो ना तरी बघा कुठे काय ठेवायचं, कुठली वस्तू कुठे सेट करायची, हे सगळं सगळं जिथल्या तिथे आपण ठेवलं ना, प्रत्येक वस्तूला एक ठराविक अशी स्पेशल जागा असते आणि त्या जागेवर जर ती वस्तू ठेवली ना तर खरंच खूप छान वाटतं घर. घरामध्ये पसारा दिसत नाही घर आणि नेहमी घर स्वच्छ क्लीन दिसतं. आणि प्रत्येक वस्तू जर त्या जागेवर जर असेल म्हणजे आपण घरातल्यांनी सुद्धा तशी सवय लावायची, अगदी मुलांनासुद्धा तशी सवय लावायची की वस्तू घेतल्यानंतर किंवा काम झाल्यानंतर ती परत ती जागेवर आपण ठेवली पाहिजे, तर मग घर क्लीन आणि स्वच्छ राहतं. तर आता बघा मी असे मुलांना पण सवय लावल्या आणि मला स्वतःला पण अशी सवय आहे की प्रत्येक वस्तू अशी जिथल्या तिथे जागेवर ठेवली ना की पसारा होत नाही. मग कोणी अचानक आलं तरी आपल्याला असं म्हणजे गिल्ट होत नाही की अरे हां सगळं स्वच्छ क्लीन दिसतंय. आणि जिथे क्लीन स्वच्छता टापटीप असतं त्या घरामध्ये नेहमी शांती असते आणि घरातील माणसं देखील समाधानी असतात. आपण बघतो बघा काही ठिकाणी खूप पैसा असतो, काही घरामध्ये खूप पैसा असतो, सगळं असतं जिथल्या तिथे, पुन्हा पण परंतु म्हणजे शांती नसते किंवा समाधानी नसतं.
तर ते घरामध्ये नेहमी किरकिर, चिडचिड, मुलांवर म्हणजे आरडाओरडा करणं किंवा कोणाचा राग कोणावर काढणं, मग त्या घरामध्ये अशांती म्हणजे राहते आणि कधीच बघा ते घर समाधानी राहत नाही. त्यामुळे नेहमी समाधानी राहायला शिका. स्वतः छोट्या छोट्या गोष्टीमध्ये मोठा आनंद घ्या, स्वतः समाधानी राहा. आणि त्याचबरोबर बघा आपण जिथल्या तिथे जर ती प्रत्येक म्हणजे गोष्ट आपण वेळेवर जर केली तर आपल्याला जास्तीचं म्हणजे काम वाढत नाही किंवा पसारा होत नाही, चिडचिड होत नाही आणि नेहमी आपण असं फ्रेश राहतो. तर असं आहे. आणि कामांचं नियोजन एक टाईमटेबल बनवायचं आपण, म्हणजे कुठलंही असो, तुम्ही होममेकर असू द्या किंवा वर्किंग वुमन्स असू द्या, ह्या वेळेला ते वेळ त्या वेळेला ते काम झालं पाहिजे. म्हणजे असं जर आपण एक टार्गेट जरी ठेवलं तरी ते बघा काम वेळेत झालं की आपल्याला खूप छान वाटतं. आणि आपण एखादं एक्स्ट्राचं काम केलं ना तर बघा आपल्याला किती आपलं मन सुखावतं, म्हणजे असं आहे. त्यामुळे आपण जर ह्या गोष्टींची सवय लावली तर मुलंसुद्धा ते कॅच करतात आणि मुलांना पण त्या सवय लागतात. म्हणजे एक शिस्त म्हणतो ना की ती शिस्त लागते त्या घराला. आणि खरंच असावं असं मला वाटतं. म्हणजे मुलांनासुद्धा छोट्या छोट्या गोष्टी तुम्ही समजून सांगा, प्रॅक्टिकली करायला लावा त्यांना. आता बघा घरातली कामं म्हणजे छोटी छोटी कामांचीसुद्धा त्यांना सवय लावणं गरजेचं आहे की स्वतःची वस्तू घेतल्यानंतर ती जागेवर ठेवा किंवा स्वतः क्लीन स्वच्छ राहा, आंघोळ वगैरे स्वच्छ करा किंवा लहान मुलं असतील तर तुम्ही आंघोळ केल्यानंतर स्वतःचा टॉवेल सुकायला टाका. काहींना सवय असते बघा, आंघोळ केली, कपडे बदलले की असंच टाकून द्यायचं बेडवर, सोफ्यावर, मग मग ते घरातील गृहिणीनेच म्हणजे घरातले स्त्रीनेच ते उचलायचं. मग त्याच्यामध्ये काय होतं, टाईम जातो आपला आणि आपलं जे एक्स्ट्राचं काम असतं ते राहतं आणि मग आपली चिडचिड होते. त्यामुळे प्रत्येकाला असे कामं तुम्ही ठरवून द्या, कमीत कमी त्यांची स्वतःची तरी कामं ठरवून द्या आणि त्यांना पण एक सवय लागते, एक शिस्त लागते, असं आहे. तर तर मी मुलांनासुद्धा अशा छोट्या छोट्या गोष्टींची सवय लावली की छोट म्हणजे बॉटल भरून ठेवणं, स्कूलमधून आल्यानंतर स्वतःची स्कूलच्या काही वस्तू असतील ते जागेवर ठेवणं, कपडे वगैरे युनिफॉर्म चेंज केल्यानंतर ते व्यवस्थित जागेवर ठेवा, पुन्हा तुमच्या सॅग वगैरे आल्यानंतर टिफिन काढायचं, बॉटल काढायचे, असं आपण त्यांना ती सवय शिस्त लावली पाहिजे. असो असं जर आपण प्रत्येकाला सवय लावली तर नेहमीच बघा घर स्वच्छ क्लीन राहील, आपल्या स्वतःला थकवा आळस जाणवणार नाही आणि आपण नेहमी बघा ॲक्टिव्ह राहू. असं energeticरुटीन जर आपण प्रत्येक गृहिणीने ठेवलं तर कधीच तुम्हाला असा आळस कंटाळा येणार नाही, सगळी कामं वेळेवर होतील आणि बघा ते घर नेहमी आनंदी प्रसन्न राहील. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी भरपूर साऱ्या तुम्हाला पॉझिटिव्ह टिप्स सांगितलेल्या आहे. आता रोजचं ब्लॉग म्हटलं तर धुणं भांडी घरातलं रुटीनच येतं, परंतु जे काही मला माहिती आहे किंवा प्रॅक्टिकली जे मी काही करते तेच मी तुम्हाला दाखवते. कधी कधी काय होतं, आपल्याला स्वतःला काही गोष्टी माहिती नसतात. आपण स्वतःच्या समोरच्याच्या व्हिडिओमध्ये किंवा समोरच्याच्या ब्लॉगमध्ये पाहिल्यानंतर आपल्या लक्षात येतं. तर असं मी तुम्हाला वेगवेगळं जेवढं मला माहिती आहे किंवा मी घरामध्ये काही चेंजेस करते किंवा घरामध्ये माझं रुटीन कसं आहे हेच मी तुमच्यासोबत शेअर करते. इथे मी कसलाही कुठलाही शो ऑफ करत नाही. जे काय आहे ते माझं नॅचरल रुटीन आहे. माझे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा. तर असंच मला तुम्हाला प्रत्येक गृहिणीला सांगायचं आहे की असं तुम्ही हेल्दी रुटीन, energeticरुटीन ठेवलं तर बघा तुम्हाला कधीच थकवा जाणवणार नाही. तुम्ही कायम मेंटेन राहाल आणि फ्रेश, अगदी पन्नाशीसुद्धा तुम्ही तिशीचे दिसायला लागाल.